प्राजू दीदी, प्राजू दीदी, हे बघ, माझ्या मम्मीने मला नवीन फराक घेतली. किती सुंदर आहे, सुंदर. मला पिंक कलर आवडतो ना, म्हणून माझ्या मम्मीने माझ्यासाठी अमेरिकावरून मागवले. अमेरिकाला का माझे पप्पा नव्हते गेले, माझे काका अमेरिकाला राहतात, कळलं ना? थांब, आता तुझं नाव सांगते मी मम्मीला माझ्या. जानकी कुठली मम्मी.
हे तू आमच्या घरी टीव्ही का बघते?
टीव्ही चालू होती म्हणून मी डोरेमॉन लावलं.
का लावलं?
मला बघायचं होतं म्हणून लावलं ना, लगे ओरडते.
घरी निघ, घरी निघ, चल उठ.
तुला खडूस आहे, थांब आता तुझ्या मम्मीला सांगते. तुझा तो तो आहे ना तो मित्र तुझा बॉयफ्रेंड, हा त्याच्याकडून एवढी मोठी तू चॉकलेट घेतली त्या दिवशी, मी सगळं बघितलेलं. आता बघ तू, सांगते मी तुझं नाव.
ए तू निघ, चल घरीतून, चल माझ्या घरी निघ, चल.
नाही जाणार मी.
चुप चुप चुप, ए चुप, ए चुप चुप चुप.
मला कॅडबरी दे मम्मी, नाही रडणार.
ए बघ तुला, ए बघ कॅडबरी दे, फक्त रडू नको, चुप राहा आणि सांगू नको माझं नाव.
मग त्या दादाने तुला चाट कॅडबरी दिली तर तू मला देशील ना?
हो हो दे, सगळं दे.
ठीक आहे, मी तुला काय नाही बोलणार. तू माझी फेवरेट दीदी आहे, फेवरेट दीदी. मी तुला जादू दाखवू का? जादू हे बघ.
ए ते तुटल, तू तुझ्या घरी जाऊन मग हे जादू दाखव, आमच्या घरी नको दाखवू.
आमच्या आमच्या घरी पण एवढा मोठा, एवढा चांगला पडदा, याच्यापेक्षा जास्त चांगला पडदा आहे, कळलं ना तुला?
मग इथं का आमच्या घरी पडले असतं? निघ ना तुझ्या घरी, चल.
शी, किती घाण पडदा आहे, शी.
धुवून देशील का? हा धुवून देशील का तुला? हा आगाव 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 पुरी,
आता तुझ्या तुझं बघ, तुझं मी कसं माझ्या पप्पाला नाव सांगते, तू बघ आता फक्त, बघ तू, बघ बघ.
आगाव पोरगी, आगाव जास्त नाले. काय नाव सांगशील?
माझी किती मोठी केस आहेत, मी तुझ्यापेक्षा किती छोटी आहे. तू माझ्या केसांना हात का लावला? कुठली झाली हलामी.
शिवी देते.
शिवी नाही दिली मी, कुठली शिवी नाही, शिवी नाही कुठली
साली काय आहे? साली काय आहे?
साली पण शिवी नाही, शिवी नाही.
कोण दिली तुझ्या घरी शिवी?
शिवी नाही दिली मम्मी, मम्मी बोलत होती, मी शिवी नाही दिली.
आज आज तुला जाम मार खावणार मी.
भूक ना तू.
कधी चहा पाणी लागत तुम्ही?
माझ्या मम्मीने आणलंय माझ्यासाठी. तुझ्याकडे आहे का असे सुंदर सुंदर स्टार वाला चाप? तुझा भारी नाही, माझा भारी आहे. माझा सगळ्यात भारी आहे, एकदम बेस्ट वाला भारी आहे. माझी मम्मी मला बोललेली तू माझी परी आहेस, तर माझ्या परीसारखी स्टार वाला चाप आणलाय मी. तू ला
स्टार वाला नसते परीसाठी, हार्ड वाला असते. बघ तुझी बाई तुला परी नाही समजत म्हणून तुला हार्ड वाला नाही आणलंय.
तू खोटं नको बोलू हा, तू माझ्यावर जळते मला माहित आहे. होतं, माझ्या मम्मीला नाव सांगते मी. बघ माझा स्टार वाला चाप किती चांगला आहे. जळकी.